नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत location कसे पाठवायचे. तर या अगोदर मी आपणाला सांगू इच्छितो की लोकेशनचे दोन प्रकार आहे, एक Live location आणि दुसरं current location. Live लोकेशनचा आपण वापर प्रवासामध्ये असलो किंवा एखाद्या अज्ञात स्थळी असलो, तेथून जर आपल्याला दुसऱ्या एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर आपण आपलं Live location पाठवतो किंवा दुसऱ्यालासुद्धा विनंती करतो की तुझं Live location पाठव, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी पोहोचणे सोपे जाईल. परंतु आपण आज जे बघणार आहोत तर ते current location कसे शेअर करायचे. तर यासाठी सर्वप्रथम आपण या ठिकाणी मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. या ठिकाणी बघा, माझं location या ठिकाणी मी ऑन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला google map यावर मी क्लिक केलं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा सर्कल आलेलं आहे, यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, हे एक सर्कलमध्ये निळं सर्कल आपल्याला जे दिसत आहे हे माझं current location आहे. हे current location माझ्या मित्रांना पाठवायचं आहे. यासाठी ज्या कोणाला हे location पाठवायचं आहे त्याचा व्हॉट्सअप नंबर आपण शोधून घेऊ. तर व्हॉट्सअप नंबर पाहण्यासाठी आपण व्हॉट्सअपमध्ये जाऊ. व्हॉट्सअपमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी मी माझ्या एका मित्राला लोक माझं location पाठवतो.
तर हा जो आहे तो माझा मित्र आहे, याला मी आता location पाठवतो. तर या ठिकाणी बघा, मोबाईलच्या खालच्या भागामध्ये हे जे पिनसारखं चिन्ह दिसते मधोमध खालच्या भागामध्ये, यावर आपण क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा विविध फंक्शन आलेले आहे. यामधलं डॉक्युमेंट आहे, कॅमेरा आहे, गॅलरी आहे, ऑडिओ आहे, location. तर मला location शेअर करायचं आहे, माझं current location. तर मी लोकेशनवर क्लिक करतो आहे. लोकेशनवर क्लिक केल्यानंतर नेटवर्क इश्यू असल्यामुळे वेळ लागत आहे. आपल्याला विचारायचं आहे विचारत आहे की share your share live location आणि दुसरं आहे सेंड your current location. तर मला current location पाठवायचं असल्यामुळे मी यावर क्लिक करतो आहे आणि हे बघा, माझं location मी या ठिकाणाहून पाठवलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपणसुद्धा आपल्या मित्रांना location पाठवून आपण कोणत्या ठिकाणी आहे हे नक्की कळेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.